बे मग या काय झालं? आरशात तोंड पाहिलं का तुय? काय झालं, एवढा कल्ला काल करू राहिला? अबे झाबरे, माझ्या घरात मोठा जात साप पाहिला का? अरे बाप रे, काय करू बे मी? माईले का लय फाटली बे.
आता याले काय झालं बा, काय झालं रे?
काही नाही, त्याच्या घरात नाही साप आहे, त्याला साप दिसला, आता त्याची फाटली, काय करू म्हणते मी.
साप आहे का? मला वाटलं काय आहे न काय नाही. काय टेन्शन घेता, मी आहे ना. मग कैलास कासाठी असते? एक काम करा तुम्ही, तुम्ही तिघ जण साईडला व्हा, थांबा, मी जातो आणि त्याला पकडतो.
हो, राहू दे ना, अंदर का मांजरीचे पिल्ले थोडी आहेत, त्याला मी पकडतो. साप आहे ना अंदर, काही म्हणता का? थांबा तुम्ही, मी सर्प मित्राला फोन लावतो, थांबा.
अबे झाबरे, मला का तू असा तसा समोर आला काय? काय सर्प मित्राला फोन नको लावू. अबे मी आहे ना. अबे मी लहानपणापासून सर्पासोबत खेळलेला आहे, मग काय तर डसत नाही ते मला साप. थांब ना, आलो ना मी.
हो, राहू दे ना, साप आहे ना ते, मग काय तर मजा कसते कुठं पण.
अबे तुम्ही मजाक करू राहिले ना. अबे मी आहे ना, काही डसत नाही. तुम्ही तिघ जण साईडले व्हा, डसत नाही मला साप ते. थांबा, आलो.
One hour later.
अबे झाबरी आला का? एक घंटा झाला लागा, ते आलाच नाही बे साप घेऊन. चाल बरं, काय झालं त्याला ते? वा रे वा, काय म्हणे, डसत नाही म्हणे म्हणे साप. आता काय मुका घेतला काय याचा?